संदीपजी मोरे साहेब आणि काकासाहेब, सर्वांना तानाजी तांब्याचा नमस्कार. साहेब, आज सकाळी ठीक साडेदहाच्या दरम्यान ओतूर स्टँडच्या हायवेलगत मी जात असताना श्री कपिलदिकेश्वर देवधर्म संस्थेचे अध्यक्ष अनिल श्रीकृष्ण तांबे यांच्या गुंडांनी माझ्यावर हल्ला केला. हल्ला करण्यामागचा हे कारण काय? मी श्री कपिलदिकेश्वर देवधर्म संस्थेचा चाललेला पस्तीस वर्षामधला भ्रष्टाचार, घोटाळे हे व्हॉट्सअपच्या माध्यमातून बाहेर काढले. सर्वसामान्य नागरिकाला माहीत होण्यासाठी मी ते व्हॉट्सअपच्या मध्ये प्रसारित केले. सर्वसामान्य नागरिकाला ते माहीत झाले. त्याचा राग मनात धरून त्यांनी षडयंत्र रचलं की चौथा सोमवार झाल्यानंतर आमचा मंगळवारचा शिळा हंगामा असतो. त्या ठरवलं त्यांनी की तानाजी तांब्याला फटकवायचा. अध्यक्षांनी आदेश दिला त्यांच्या गुंडांना की हा लय वळवळ करतोय ना, आपला भ्रष्टाचार बाहेर काढतोय, याला फटका, याचा हातपाय तोडा, त्याशिवाय हा घरात बसणार नाही. परंतु ज्यांनी माझ्यावर हल्ला केला ते अनिल तांबेचेच गुंड होते. दोघा तिघांनी पोटात फाईट मारल्या, पाठीत फाईट मारल्या. मी घाबरलो नाही. एक जण तर म्हणाला, रि तुला रिव्हॉल्वरच्या रिव्हॉल्वरने बंदुकीने गोळ्या घालील, तरी मी घाबरलो नाही. म्हटलं संविधानाने दिलेला अधिकार आहे, त्या अधिकाराचा मी गैरवापर करत नाही. सर्वसामान्य जनतेला तुमचा चाललेला भ्रष्टाचार मी बाहेर काढणार. संदीपजी, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं, पस्तीस वर्षे एकच अध्यक्ष आहे. पस्तीस वर्षामध्ये त्याने एकदाही ग्रामस्थांना वार्षिक अहवाल दिला नाही. ओतूरची लोकसंख्या आहे पस्तीस ते चाळीस हजार, पण आज पस्तीस वर्षापासून त्यांचे भक्त आहेत फक्त एक्कावन्न भक्त आहेत. भक्त वाढवत नाही. दोन हजार सतरामध्ये ह्याच देवधर्म संस्थेच्या अध्यक्षाने अनिल तांबेने आमच्यावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला पाच लाखाचा. साहेब, त्यालासुद्धा आम्ही सामोरे गेले. दोन हजार सतराला इन्सिडेंट झाला. दोन हजार सतरापासून आमची ग्रामस्थांची आणि प्रामुख्याने माझी मागणी होती की प्रत्येक घरामधील एक सदस्य देवधर्म संस्थेचा सभासद करा, पण त्याला ते मंजुरी देत नाही. त्यांनी एक्कावन्न भक्ताने घातलेला विळखा, त्या विळख्यामध्येच आमचा कपिलदिकेश्वर देव अडकलेला आहे. त्याची मुक्तता करण्यासाठी, ह्या बडव्यांपासून मुक्त करण्यासाठी तानाजी तांबे सातत्याने प्रयत्न करतोय की प्रत्येक घरातील एक व्यक्ती सभासद घ्या, त्याची वर्गणी घ्या. पण अध्यक्ष सभासद वाढवायला मागत नाही, कारण अध्यक्षाला माहिती आहे सभासद वाढवले तर आपलं अध्यक्ष पदाला धोका येईल आणि आपण अध्यक्ष पदावर राहणार नाही. आज प्रत्येक वर्षाला सत्तर ते ऐंशी लाख रुपये जमा होतात, तो धर्मदाय आयुक्ताला दाखवतो फक्त पंधरा ते वीस लाख आणि बाकीचे पैसे खिशात घालतो. संदीपजी, मागील मी दहा वर्षापासून सातत्याने याचा पाठपुरावा करतोय, धर्मदाय आयुक्ताला पाठपुरावा करतोय, त्याच्या चौकशा लावतोय, सगळं करतोय. पण मी ज्या धर्मदाय आयुक्ताच्या टेबलावर जातो, मी म्हटलं साहेब माझ्याकडे दहा हजार रुपये आहेत, तो समोर जातो, अध्यक्ष येतो, त्यांना एक लाख रुपये देतो आणि मॅनेज करतोय. पैसा संस्थेचा तो वापरतो, मी माझ्या खिशातला पैसा वापरतो, त्यामुळे मला न्याय मिळत नाही. मग मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून जनजागृती केली, लोकांना माहीत झालं की हा देवधर्म संस्थेचा अध्यक्ष किती भ्रष्टाचारी आहे. आमच्याकडे एक जय बजरंग गणेश मंडळ आहेत, मोरे सर त्याचं काम बघतात, पण मोरे सर प्रत्येक वर्षाला सभासदांच्या घरी अहवाल पाठवतात आणि त्या अहवालाच्या माध्यमातून आज रक्कम जमा झाली किती, खर्च कुठे झाला, शिल्लक कुठे राहिली, मोरे सर हे ह्याप्रमाणे पारदर्शक काम करतात. मग ह्या अध्यक्षाला गावाने देवधर्म संस्था तुझ्या ताब्यात दिली, मग तू पारदर्शकपणे लोकांना अहवाल का देत नाही, झालेला जमा खर्च का दाखवत नाही? म्हणजे तुला याच्यामध्ये गोलमाल करायचा आहे, भ्रष्टाचार करायचा आहे, तुला घोटाळे करायचे, म्हणून तू लोकांना अहवाल देत नाही. संदीपजी, सगळ्यात महत्त्वाचं, आज आमच्या कर्पदिकेश्वर देवधर्म संस्थेला ब वर्ग मिळाला आहे, शासनाचा ब वर्ग मिळून शासनाचा निधी प्राप्त झाला आहे. त्या माध्यमातून डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, तशी हा अध्यक्ष डेव्हलपमेंट करत नाही. आता श्रावण महिन्याची यात्रा आली, लाखो रुपये त्याने जमा केले, पाळण्यावाल्यांकडनं केले, रोडवर बसणारे दहा बाय दहाच्या जागेत त्यांच्याकडनं पाच पाच हजार जमा केले, असे लाखो रुपये वर्गणी जमा करून त्या पैशाच्या माध्यमातून हा गुंड पोचवतोय आणि त्या गुंडांच्या करवी हा आमच्यावर हल्ले करतोय. आज मी त्या अध्यक्षाला आवाहन करतोय, तुमचा पा कारभार जर पारदर्शक असेल, आता जे माझ्याकडे यूट्यूबचे प्रत्येक पत्रकार परिषद घेण्यासाठी आलेत ते सुद्धा तुमच्याकडे येतील, तुमचंही म्हणणं त्यांच्यासमोर मांडा. जर तानाजी तांबे चुकत असेल तर तानाजी तांबेची शिक्षा भोगायला तयार आहे. मग तुम्ही प्रत्येक वर्षाचा अहवाल मागील पस्तीस वर्षापासून ग्रामस्थांना का दिला नाही? ग्रामस्थ त्या प्रतीक्षेत आहेत की आपल्याकडे वर्गणीच्या माध्यमातून, देणगीच्या माध्यमातून लाखो रुपये जमा होतात. मग ते लाखो रुपये जातात कुठे? कोणाच्या खिशात जातात? कोणाच्या घशात जातात? कोण खातंय? आणि मग यांना हे गुंड कोण पोचतंय? हे सर्वसामान्य जनतेला माहीत आहे, पण जनता कुणी बोलायला मागत नाही. म्हणजे मांजराच्या गळ्यात घंटा बांधायची कोणी. आजही मी त्या अध्यक्षाला आव्हान करतोय, अनिल तांबेंना, तुमचा कारभार जर पारदर्शक असेल तर तुम्ही पत्रकार परिषद घ्या आणि त्यांच्यासमोर मांडा की मी प्रत्येक वर्षाला माझ्या ग्राम ग्रामस्थांना अहवाल देतोय, ते अहवाल दाखवा. मागील पस्तीस वर्षापासून एकही अहवाल दिले नाहीत. नागपंचमीची मिटिंग बंद केली, ती ती सुद्धा मिटिंग त्यांनी उद्ध्वस्त केली. ग्रामसभेमध्ये आम्ही जर विषय मांडला तर तो सुद्धा विषय गुंड जमा करून तो विषय उधळून लावायचा, ग्रामसभा उधळून लावायचं काम यांनी दोन हजार सतरापासून सातत्याने केले. पण मोरे साहेब, संदीपजी, त्याला मी घाबरणार नाही. माझा मी जो निर्णय घेतलाय की माझ्या ओतूर गावात माझ्या पंचकृषीमध्ये प्रत्येक घरातील माणूस, व्यक्ती हा एक सभासद झाला पाहिजे, ही माझी धारणा आहे. त्यामागचा हेतू काय? गाव म्हणून यात्रा होईल, गाव म्हणून गाव यात्रेला शोभा येईल आणि गाव म्हणून यात्रेमध्ये त्याचं रूपांतर मोठं होईल. आणि जरा दहा हजार पंधरा हजार सभासद झाले तर यात्रेचं स्वरूप मोठं होऊन गावाचं नाव रोशन होईल. पण ह्या अध्यक्षाला ते करायचं नाही. त्याला एक्कावन्न भक्तांनीच, ह्या बडव्यानेच मंदिर हे केलंय आणि त्या माध्यमातून त्याला करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करायचा आहे. आजही मी माझ्या ओतूर ग्रामस्थांना विनंती करतोय, मी जर कुठे चुकत असेल तर तुम्ही निदर्शनास आणून द्या की तानाजी तांबे तुम्ही चुकीचं बोलताय, तानाजी तुंबे तांबे तुम्ही आमच्या ओतूर गावचं नाव बदनाम करताय, तर मी शांत बसायला तयार आहे. पण मी शांत केव्हा बसेल? ज्या दिवशी देवधर्म संस्था कर्पदिकेश्वर देवधर्म संस्थेत प्रत्येक घरातील एक व्यक्ती सभासद होईल त्यावेळी तानाजी तांबे शांत बसेल.
काय झालं आज तुम्ही सकाळी म्हणजे काय करत होता?
मी साहेब एस टी स्टँडवर जात असताना त्यांचे दहा ते बारा लोक तिथे एकत्रित होते. त्यांनी मला गराडा घातला आणि बाजूला घेतलं. कुठेही तिथे कॅमेरे नाहीत आणि मला म्हणाले, तू देवधर्म संस्थेच्या अध्यक्षाचं नाव बदनाम करतोय, गावाचं नाव बदनाम करतोय, तुझी लायकी काय, तुझी अवकात काय, कशासाठी तू हे चालवलंय? आम्ही एकावन्न भक्त आहोत, आम्ही सांगेल तसंच देवाचं होणार.
आम्ही गावाचे सभासद करून घेणार नाही, तुझ्या म्हणण्याप्रमाणे आम्ही ऐकणार नाही, अशी दमबाजी दिली आणि मारहाण करून एक एक जण तर असं म्हणाला की तुला रिव्हॉल्वर रिव्हॉल्वरने गोळ्या घालील. मग त्याला मी घाबरलो नाही. म्हटलं जोपर्यंत माझा माझा आत्मा जिवंत आहे आणि मी जिवंत आहे तोपर्यंत जोपर्यंत देवधर्म संस्थेत घरातील एक सदस्य होत नाही तोपर्यंत माझी लढाई मी सातत्याने सुरू ठेवणार.
नाही, मारायला कोण कोण होतं?
मारायला साहेब दहा ते बारा लोक होते. दहा ते बारा लोकांमध्ये फक्त माझी सहाच लोकांची ओळख झाली. जितेंद्र अशोक डुंबरे, नितीन देवीदास तांबे, महेंद्र श्रीधर पानसरे, प्रकाश विठ्ठल डुंबरे, रोहिदास दत्तात्रय घुले, रघुनाथ गेनभाऊ तांबे आणि इतर चार जण.
आता कोणत्या स्वरूपाचा गुन्हा नोंद केला ते?
इथे साहेब त्यांनी मारामारी दाखवली, म्हणजे राईट दाखवलेली आहे की ह्या दहा लोकांनी एका व्यक्तीवर हल्ला केला आहे.
तुम्हाला कोणी वाचवलं?
वाचलो नाही साहेब, लोक जमा झाली तिथं, पब्लिक जमा झालं, ते निघून गेले, निघून गेले. मी आपला शांत उभं राहिला, मी कोणालाही हात वर केला नाही. मी संविधानाचं पालन करणारा माणूस आहे, कायद्याने चालणारा आहे. मी सरळ पोलीस स्टेशनला गेलो आणि माझी फिर्यादची नोंद केली. मी
कुठं लागले तुम्हाला?
पाटीलां पोटात दुखतंय थोडं आणि ह्या हाताला थोडं जखम झाली अशी, म्हणजे हात पिरगळल्यामुळे हात दुखतोय माझा थोडा.
किती लोकांनी मारलं?
सहा ते सात, दहा पैकी सहा लोक अंगावर तुटून पडले माझ्या.
दहा पैकी सात लोकांनी.
हे दोघांनी हात धरले, कोणी पोटात फाईट मारली, कोणी पाठीत मारली. ए
तुमच्या ओळखीचं कोण होतं तिथं पाहायला ही घटना?
बरेच लोक आजूबाजूला लोक जमा झाले नंतर साहेब, पण ज्यावेळी लोक जमा झाले हे पटापट निघून गेले, थांबले नाहीत. मग
मारहाण करताना ते काय बोलत होते तुमच्याशी?
तू जर देवधर्म संस्थेचा भ्रष्टाचाराबाबत जर परत व्हॉट्सअपला ग्रुपला मेसेज केले तर तुला आम्ही जिवंत ठेवणार नाही, तुला ठार मारू, बंदुकीच्या गोळ्या घालू. हे व्हॉट्सअपला देवधर्म संस्थेच्या अध्यक्षांना अनिल तांबेला बदनाम करायचं नाही. म्हणजे आमचा भ्रष्टाचार असाच आम्ही पस्तीस वर्ष केलाय, असाच आम्हाला करू द्या.
अनिल तांबेशी यांचा काय संबंध?
अनिल तांबे अध्यक्ष आहेत साहेब ते,
अध्यक्ष. नाही, या लोकांचा आणि अनिल तांबेंचा संबंध काय?
त्यांचे गुंड इथे, त्यांनी पोचलेले गुंड इथे.
ते जे एकावन्न भक्तगण काहीतरी तुम्ही म्हटले, त्याच्यामध्ये एकूण यांचे एकूण नाव आहेत का त्या?
हो, त्यांची नाव असतील नाव साहेब, आता ती यादी मला बघावं लागेल. ह्या आता ज्यांनी मला मारहाण केली ते त्या भक्तांमध्येच असणार आहे, भक्तगणाचे आहेत त्यांचे.
पोलिसांकडे काय मागणी करा?
पोलिसांकडे मी अशी मागणी करतोय की साहेब, जर आजपासून माझ्यावर कुठेही केव्हाही हल्ला झाला तर कर्पदिकेश्वर देवधर्म संस्थेचे अध्यक्ष अनिल श्रीकृष्ण तांबे आणि ज्या गुंडांनी माझ्यावर हल्ला केलाय त्या गुंडांना मी जबाबदार धरलं जाईल.
माझे नाव शशिकांत डुंबरे, ओतूर ग्रामस्थ. मी आज आपल्यासमोर असं सादर करतो की तानाजी तांबे यांच्यावरती आज नवीन एस टी स्टँडवरती ज्या कल्याण हायवेला जो हल्ला झाला, बॅड हल्ला, त्याचा आम्ही पहिला ओतूर ग्रामस्थ या नात्याने निषेध करतो. आणि साहेब, आजपर्यंत जो धर्मदाय संस्था श्री कपर्दिकेश्वर देव धर्मसंस्थान ओतूर यांचा जो कारभार चाललेला आहे, आज तो तुम्हाला थोडक्यात माहिती देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. ज्या वेळेला ओतूर ग्राम ओतूर ग्रामदैवत कपर्दिकेश्वर याचा जीर्णोद्धार करायचा होता, त्या जीर्णोद्धारासाठी धर्मदाय संस्थेने यांना परवानगी दिली होती का जीर्णोद्धार करण्यासाठी फक्त. आणि त्यावेळेला गावातले जास्तीत जास्त लोक घेऊ नका, आपण पाच पन्नास लोक घेऊन त्याचा जीर्णोद्धार करा आणि जीर्णोद्धार झाल्यानंतर गाव सभासद म्हणून करून घेण्याचं ठरलं होतं धर्मदाय संस्थेच्या समोर. धर्मदायाच्या अध्यक्षांनी त्यांना ही परवानगी दिली होती. त्यावेळेला यांनी जीर्णोद्धार केला. जीर्णोद्धार केल्यानंतर त्यांनी मनमानवी कारभार पुढे चालू केला. गावातल्या लोकांनी त्यांना वेळोवेळी सूचना केल्या, ग्रामसभेत ठराव केले का सभासद करून घ्या, घरटी सभासद करून घ्या. तर त्यांनी घेऊ घेऊ करत करत आजपर्यंत दिवस ढकलले. आणि ज्यावेळेला कुणी असं त्यांना विरोध करील तर त्यांच्यावर त्यांनी वाद घातले, भांडणं केली. त्याचे लोक असतात ती त्यांना आरडाओरडा करून खाली बस खाली बस म्हणून त्यांनी खाली बसवलं, कुणालाही बोलू दिलं नाही. आणि त्यानंतर आमचे गावचे जे गुरव होते, हे परंपरेने गुरव तांदळाच्या पिंडी करायचे. आमच्या गावच्या कपर्दिकेश्वरच्या तांदळाच्या पिंडी जे होतात त्या तांदळाच्या पिंडी कोरडे पिंडी असतात, तांदूळ असतात. आणि त्या तांदळाच्या पिंडीचे एका लिंबावरती आपण जशा घागरी उभ्या करतो, उतडण लावतो, त्या टाईपच्या त्या तांदळाच्या पिंडी तयार होतात. तर ते गुरव करायचे. तर त्यांनी आज सतरापासून त्या गुरुवांना तिथं मज्जाव केला, यायचं नाही, पिंडी करायचं नाहीत, असा मनमानी कारभार त्यांनी करून त्यांनी स्वतःचे तिथं जे काही ग्रामस्थ नेमले आणि त्या कलात्मक पिंडी बनवायचं काम आज चालू झालं. त्या कलात्मक पिंडी बनवत असताना थर्माकोलच्या बनवल्या जातात. म्हणजे तिथं आज तसं पाहिलं तर तो आपल्या देवाचा हे आहे, अपमान आहे आणि थोडक्यात तो व्हायला नाही पाहिजे, पण तो यांनी केला, म्हणजे यांची मनमानी तिथं आहे हे दिसतंय साहेब.
अपमान.
आज गुरव लोक तिथं जात नाही, म्हणजे परंपरेने वडिलोपार्जित पार त्यांच्या मुलाबाळा सकट आज ते काम करत होते आणि हे गुरवच करायचे आणि गुरवांच्या पिंडी व्हायच्या. त्या कलात्मक पिंडी ज्या आज दिसतात तशा त्या नव्हत्या साहेब. तांदूळ जर घेतले तर कोरडे निघायचे, असा प्रकार त्यावेळेला असायचा, तो आज त्यांनी बंद केलेला आहे.
का काढलं, काय वाद झाला?
आता त्या गुरुवांचं आणि त्यांचं काय झालं असेल कशावरून तरी आतमध्ये त्या मंदिरामध्ये ते गुरु ज्या वेळेला काम करत त्यावेळेला त्यांना जे देणगी रूपाने पैसे यायचे किंवा जे त्यांच्या याच्यात दानपेटीत टाकले जायचे, त्या दानपेटीतले पैसे जे असतात किंवा ते जे पिंडीवरती जे पैसे दिले जातात तो अधिकार गुरुवांचा होता. म्हणजे त्यांना आपण ते मानधन देतो आपण, त्याप्रमाणे ते होतं. तर यांनी त्यावेळेला ते त्यांना बंद केलं म्हणून त्यांचा तिथं वाद झाला. मग तिथं वाद झाल्यानंतर यांनी सांगितलं इथं गुरुवांनी यायचंच नाही, त्यांना दंबाजी केली, धक्काबुक्की करून त्यांना बाजूला काढलं. आणि आम्ही प्रयत्न केला, का गुरुवांना तुम्ही बाजूला काढू नका. गुरुवांच्या घरी आम्ही गेलो. गुरुवांच्या घरी आम्ही जाऊन बांबुडेकर होते, मी होतो, भगवान तांबे होते, अजून ते रमण काळे होते, आम्ही चार पाच जण गेलो. पोलिसांना बरोबर घेऊन गेलो आणि त्यांच्या घरी जाऊन, गुरुवांच्या घरी जाऊन त्यांना सांगितलं का तुम्हाला पिंडी करण्यासाठी, प्राचरण करण्यासाठी आलेलो आहे, तुम्ही तिथपर्यंत चला. तर ते म्हणले अनिल तांबे आम्हाला बोलत नाही तोपर्यंत आम्ही जात नाही. मग आम्ही त्यांना सांगितलं तुम्हाला यायचं नसेल तर गावचा जो मुकुट आहे ना तो द्या, म्हणजे आपली यात्रा सुरू होईल. मग आम्ही तो मुकुट पोलिसांच्या गाडीत घेऊन आलो. तो मुकुट आम्ही त्यांच्या ताब्यात दिला आणि मग तिथून पुढं सोमवारच आला होता. मग सोमवारी ते मुकुट ठेवून ती यात्रा त्यावेळेला सुरू झाली. तशी आज तागायत चालू आहे.
त्यानंतर पिंडीचं काम कोण करतंय आता?
मग पिंडीचं काम, कलात्मक पिंडी करण्याचं काम तिथे एक कोणतरी त्यांचा पूर्वी इथं सेटांचा पोरगा होता तांबे मळ्यातला, आता तो करत नाही. आता तांब्यांचाच कोणतरी एक पोरगा करतोय. तो तांब्यांचा पोरगा करत असताना आम्ही दोन माणसं तिथे जाऊन रात्रीचे दीड दोन वाजता जाऊन पाहिलं कोण करते, त्यामुळे ते आम्हाला माहिती मिळाली की इथं ही मुलं करतात. म्हणजे ते गुरव करत आज नाही, गुरु आज जात पण नाही.
तुमचा आक्षेप आहे की आता थर्माकोलच्या पिंडी होतात, पूर्वीसारख्या होत नाही.
हा कलात्मक ज्या पिंडी जे होतात ना त्या आज अशा होतात, म्हणजे आज स्पष्ट आहे.
पहिले कसे असायचे ना आता काय?
हा ज्या वेळेला पहिले जे गुरव करायचे ना त्यावेळेला कोरडे तांदूळ असायचे. कोरडे तांदूळ तुम्ही जरी पिंडीवरती लिंबावरती उभे असायच्या, एका एका लिंबावरती उतरणार असते त्या टाईपच्या असायच्या. आणि तुम्ही तांदळाला जरी हात लावला तर ते कोरडे तांदूळ हातामध्ये यायचे. अशी परिस्थिती त्यावेळेला होती, पण आज तशी परिस्थिती दिसत नाही.
आता कसे
आता ते चिटकवले जातात साहेब.
कशाने चिटकवतात?
थर्म ते कशाने तरी फेविकॉल किंवा कशाने तरी चिटकवले जातात. थर्माकॉल तर म्हणल्यानंतर त्याच्यावरती तांदूळ चिटकवायचे, अशी त्या पिंडी केल्या जातात. आज
आता हे लोकांच्या निदर्शनास आलं का विषय?
आम्ही स्वतः पकडले, स्वतः आम्ही दोघांनी तिथं वाद घातला दीड दोन वाजता. स्वतः अध्यक्ष तिथं आले त्यावेळेला आणि अध्यक्षांनी येऊन आतमध्ये घुसले ते दंडकशाहीने त्यांनी ते करून घे करू सुरू केलं. ही सत्य परिस्थिती आहे.
ठीक आहे, पुढं
आता मला सांगायचं साहेब, याच्यामध्ये आम्ही आजपर्यंत त्यांना बोलतो, आज तीस पस्तीस वर्ष झालेत आम्ही वाद घालतोय, घरटी सभासद करून घ्या. घटी सभासद करत असताना ते सभासद करत नाही. दुसरा विषय असा की ते गावामध्ये वर्गणी गोळा करतात. वर्गणी गोळा करत असताना ते गावाला हिशोब देत नाही, म्हणून आम्ही त्यांना ग्रामसभेमध्ये मी स्वतः उभं राहून विचारलं, अध्यक्ष बसले होते समोर, ग्रामसभा चालू होती, म्हणलं तुम्ही देवधर्म संस्थेचे अध्यक्ष आहात, तुम्ही वर्गणी गोळा करता, मग तुम्हाला गावाला हिशोब देण्याचा अधिकार आहे, तुम्ही गावाला हिशोब देत नाहीत. त्यावेळेला सुद्धा आणि अहवाल सुद्धा आजही त्यांचा अहवाल नाही,
पण वार्षिक अहवाल येत नाही संस्थेचा.
पस्तीस वर्ष.
पस्तीस वर्षापासून अहवाल तर नाहीच नाही, पण गावाला हिशोब नाही. आमची पंचमीची मिटिंग चालायची, त्या पंचमीच्या मिटिंगमध्ये अहवाल वाचून दाखवला जायचा. जो आपल्या आपल्या ज्या यात्रेचा जो हिशोब असतो तो हिशोब सचिव उभा राहून तो हिशोब वाचून दाखवायचा. आणि गावाला झालेला जमा खर्च, मग तो पंचवीस लाख असो तीस लाख असो, तो जमा खर्च त्या ठिकाणी वाचून गावाला दाखवला जायचा.
तुम्ही म्हणताय पस्तीस वर्ष गेले तेच अध्यक्ष आहेत, संस्थेची निवडणूक होत नाही का पंचवार्षिक?
हां, तर हा तेच ते पुढचं सांगतो ना साहेब. हा अहवाल वाचून दाखवायचा, तो अहवाल वाचून दाखवल्यानंतर तो गाव त्याला मंजुरी द्यायची आणि तो असंच कारभार पुढे चालू राहायचा. आता याच्यामध्ये दुसरं साहेब असं आहे का आता ही जी घटना आहे
नाही, तुम्ही म्हणजे वर्गणी मागायची तर तुम्ही विचारलं वर्गणी का म्हणजे का घेताय, म्हणजे अहवाल का देत नाही, मग काय झालं ते?
वर्गणीचा आम्ही त्यांना ग्रामसभेमध्ये उभं राहून विचारलं की तुम्ही अध्यक्ष आहात, तुम्ही गावाची वर्गणी गोळा करता, वर्गणी गोळा करता असताना तुम्ही गावाला हिशोब दिला पाहिजे. हे स्वतः मी बोललेले त्यांच्यावर, ते स्वतः बसले होते समोर. तर त्यावेळेला त्यांनी असं बसून घेतलं, एकही शब्द बोलले नाही, एकही शब्द बोलले नाहीत. आणि त्याच्यानंतर त्यांनी दुसरा वाद सुरू केला. त्यांच्या जे खाली त्यांचे जे बसतात ना त्यांची लोक, त्या लोकांनी दुसरा वाद सुरू केला आणि ती सभा उधळून लावली. तो हिशोबाचा मी लावून धरलं होतं, तो उत्तर दिल्याशिवाय पुढची सभा तुम्ही घेऊ नका, पुढचा विषय घेऊ नका. पण त्यांनी तिथं तो गोंधळ घातला आणि ती सभा त्यांनी उधळून लावली. आता दुसरं साहेब सांगतो का आम्ही घटना दुरुस्ती करावी म्हणून आम्ही धर्मदायला आम्ही तक्रार केली होती. घटना दुरुस्ती करायला पाहिजे, कारण या घटनेमध्ये असं आहे का रोटेशन पद्धतीने तीन तीन वर्षांनी अध्यक्ष बदलला जातो. तर हा अध्यक्ष त्यापासून तर आजपर्यंत आगात तोच अध्यक्ष आहे, त्याच्यात कुठेही दिसत नाही. रोटेशनप्रमाणे ते कमी होत जातात, एक्कावन्न मधून ते हळूहळू कमी होत जातात आणि खालचा वर येतो. ही त्याला रोटेशन पद्धत म्हणायला पाहिजे आणि तशीच पद्धत.
निवड निवड प्रक्रिया काय आहे?
हा निवड प्रक्रिया त्यांच्यातच आहे ती. हे जे एक्कावन्न भक्त आहेत ना त्यांच्यातच आहे, पण अध्यक्ष हा बदललाच जातो साहेब. त्याच्यामधून एक्कावन्न भक्तामधून अध्यक्ष बदलला जातो. ते असं रोटेशन पद्धतीने तीन तीन वर्षांनी ते कमी होत जातं आणि तो अध्यक्ष राहत नाही. आणि गावामध्ये ग्रामस्थांना त्या ठिकाणी काम करण्याचा अधिकार आहे, घटनेमध्ये ते घालून दिलेलं आहे. तर कुणीही काम करू शकतं, जाडलोट करा तुम्ही, दिवा दिवापूजा करा, ह्या गोष्टी तुम्हाला करण्याचा अधिकार आहे.
सभासद वाढवण्याचा उल्लेख घटनेमध्ये आहे का?
हा सभासद वाढवून घेण्याचा विषय घटनेमध्ये त्यांनी काय केलं माहिती का, एक्कावन्न मध्येच आज ठेवले, पण त्यावेळेला ठरलं होतं का तुम्ही हे नंतर बदलायचंय, जीर्णोद्धार झाल्यानंतर, गावाचा कर्पदिकेश्वर देव जीर्णोद्धार झाल्यानंतर हे तुम्ही बदलायचंय. पण यांनी काय ते बदललेलं नाही. यांनी उलट काय केलं, मेलेल्या लोकांच्या जागेवरती काय काही नवीन सभासद भरून घेतले. मग हे घेत होते तर तुम्हाला नवीन सभासद गावचं एक एक घरटी म्हणत होतं, मग तो का घेता येत नाही? आम्हाला त्याचं उत्तर पाहिजे.
जर घटनेत तसा असेल तर घटना बदलायचा अधिकार हा केवळ आणि केवळ ट्रस्टलाच आहे.
साहेब, घटना बदलणे, घटना दुरुस्ती करणं, तुम्ही धर्मदाय संस्थेकडे तक्रार केल्यानंतर धर्मदाय संस्था त्याचा विचार करते आणि घटना बदलण्यासाठी त्यांना जे काही लागतं, जी काही माहिती लागते ती गावाने द्यायची असते ना.
ट्रस्टनी तसा ठराव केला पाहिजे ना, जर काही दुरुस्ती करायची असेल तर.
ट्रस्ट काय करते ते मी सांगतो ना. ट्रस्ट फक्त काय करते का त्या एक्कावन्न मध्ये जे आता एखादा मयत झालाय त्याच्या जागेवरती माणूस नेमते, हे त्याच्यामध्ये आहे. आजही आम्ही तो तुम्हाला घटनेचा घटनेचं पुस्तक दाखवू शकतो, त्यांच्याकडे आमच्याकडे घटनेचं पुस्तक आजही आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, अमुक अमुक माणूस बदलला, त्याच्यावर हा घेतला, एवढाच अधिकार आहे त्यांना. पण त्यांनी असं सभासद करून घेण्याचा, त्यांनी तसं पाहिजे धर्मदायाची परवानगी घेऊन सभासद गावाला करून घेतलं पाहिजे, आमचं म्हणणं हे आहे. त्यांचा मग बँक बॅलन्स काय आहे, ह्यांनी बँकेत कुठं कुठं पैसे ठेवलेत काही कुणाला माहीत नाही. म्हणजे हा झाकाडालाच आहे ना साहेब. हा जे त्याच्या बाजूला जे कडं आहे पन्नास लोकांचं, याच्यातले एका लोकांनी तरी सांगावा का आज आपला बँक बॅलन्स ह्या वर्षाचा इतका आहे, इतका खर्च झाला आहे, सांगते का कुणी? एकालाही सांगता येत नाही. अध्यक्षाशिवाय सगळा कारभार अध्यक्ष मनमानी करतो असं आमचं म्हणणं आहे गावकऱ्यांचं.
आता ट्रस्टला जर ब
चेअरमनशी बोलू शकतो, सगळी माहिती आपल्याला तिथं मिळू शकते. ही सत्य देवस्थानचं ते शेती आहे ती कमी नाही असेल, दहा बारा एकरच्या पुढं आहे आणि ती
ती जागा ट्रस्टची देवस्थानची
बारा एकर पूर्ण ऊस, बारा एकर ऊस आहे का फक्त?
नदीच्या पुल नदीच्या पलीकडे आहे. बारा एकरवरती त्यांनी आता डेव्हलप केलं आणि लेवल केली, ज ट्रॅक्टर लावले होते, जमीन तयार केली. ती पहिली जमीन माळरान होती, आता माळरानचं त्यांनी पिकं बागायती केलं आणि बागायती केल्यानंतर आता एक दोन वर्षापासून ते आज ऊसाचं पीक घेतात. त्या ऊसाच्या पिकाचे जे पैसे येतात ते त्या ट्रस्टीच्या नावाने अध्यक्ष म्हणून याच्याकडेच येतात.
आणि त्याला जो काय मेंटेनन्स लागेल त्या जागेला तो कुठून करतात?
तो धर्माच्या संस्थेचा आपला खर्च करतात ना, तेव्हा अधिकार त्यांना आहे ना. जिथे काही ट्रॅक्टर लावला, डिझेल आणलं, कोणाला काय दिलं किंवा मजूर, मग तेच आम्हाला काय समजत नाही, त्याचा उल्लेख कुठं करत नाही, दाखवत नाही, त्याचा त्या अहवाल असतात तर त्याच्यामध्ये आम्हाला समजलं असतं साहेब.
ऊसाचं बिल वैयक्तिक नावाने कसं काय मग?
वैयक्तिक म्हणजे कोणाच्या नावाने?
अध्यक्षच
आणि अध्यक्ष म्हणून एक अनिल तांबे म्हणून
अनिल तांबे म्हणूनच
ऊसाचं बिल येत आहे.
हा बिल काढतात.
तुम्ही खातरजमा केली कारण हा गंभीर आरोप आहे.
हो, खातरजमा केली साहेब. नाही नाही आहे ना तशी परिस्थिती आहे, बघा तुम्ही कारखान्यात जाऊन आपण बघू शकतो.
किती टन ऊस जातोय माहिती आहे का?
नाही तो नाही आता माहिती नाही, पूर्ण वाराही करून नाही, काही माळ माळरान आहे
बारा एकर पूर्ण ऊस आहे.
म्हणजे पाच सहा एकर.
एवढंच.
असं असं
हा सहा सात एकर धराच
अजून काय आहे ते उत्पन्न वगैरे दाखवत नाही असं आहे.
नाही.
पण
दुसरं त्या दुसरा विषय असा आहे की ज्या ठिकाणी तांदूळ येतात, आमच्याकडे अशी पद्धत आहे की गावातून तांदूळ वाजत जातात, ज्याला पिंडीला तांदूळ द्यायचे ते लोक तांदूळ देतात, त्याचा ते रविवारी तांदळाची पिंडी वाजत गावातून नेऊन त्या मंदिरात ते तिथं दान म्हणून दिले जातात. तर त्या दान म्हणून म्हणजे मग तिथं ते हे लोक काय करतात, ताब्यात घेतात आणि त्याच्या गोणी भरून ते बाजूला ढीक मारून ठेवतात, किंवा त्याला थापी म्हणतो आपण पूर्वीच्यासारखं, ती थापी मारून ठेवतात. आणि ज्या वेळेला हा सगळा मंदिराचा शेवटचा सोमवार झाला किंवा मंगळवार झाल्यानंतर ते एक दिवस ठरवून घेतात, त्या दिवशी त्याचा निलाव करतात किंवा त्यांनी ठरवून कोणाला तरी देऊन टाकतात. पण त्याची रक्कम काय येते ती कोणाला कळत, मग त्याची रक्कम आमच्या हिशोबाने पाच सात लाख रुपयाच्या पुढे येत असेल, एवढा तांदूळ येतो. म्हणजे ही रक्कम आपल्या कुठेही अहवालात दिसत नाही, कुठेही खर्चात दिसत नाही, मग ती रक्कम जाते कुठं साहेब? हा जर विषय खरा नसेल तर तुम्ही त्यांना स्वतः विचारा, तुम्ही तांदळाचं काय करता, आमचं हे स्पष्ट म्हणणं आहे.
पाळणेवाल्यांचा काय विषय?
हां, पाळण्यावाल्यांचा असा विषय आहे साहेब, जे पाळणेवाले येतात त्याला आजपर्यंत गावची जागा द देवधर्म संस्थेची त्यांना जागा भाड्याने देण्यासाठी नाहीच आहे, त्यांना जागा नाहीत. मग ते काय करतात, खाजगी जागेमध्ये कुठंतरी पाळणे लावतात. पाळणे लावल्यानंतर गाव काय करतं, धर्मदाय संस्था येऊन स्वतः ते पावत्या फाडतात. मग ती दोन हजाराची पाच हजाराची ठरलेली अशी. मग ते पाळण्यावाला कोणता असेल, लहान असेल तर त्याला दोन हजार, मोठा असेल तर पाच हजार, असे त्यांनी काहीतरी ते ठरवलेले. जसं आपण एका दुकानदाराला पाचशे दे, दोनशे दे, अडीचशे दे, असे ते पैसे गोळा करतात. तर पाळण्यावाल्यांचे जे पैसे घेतात ते ह्या रकमेत घेतात, म्हणजे पाच हजार असू अडीच हजार असू अशाच्या खाली कमी घेत नाही, दोनशे पाचशे रुपये पाळण्यावाल्याचे घेत नाहीत, पण ते मोठ्या रकमेतच असते. तर ते धर्मदाय संस्थेचे लोक त्यावेळेला शेवटचा तिसरा आणि दुसरा असा एक गावात फिरतात, दुसऱ्याला आणि तिसऱ्याला ते तिथं यात्रेमध्ये फिरून तो पैसे गोळा करतात. तर त्याचा आम्हाला कधी हा एक रंग नाही अशा पद्धतीने करतात, पावती पद्धतीने.
एक रकमी निलाव न होता.
ती पावती म्हणजे पाण्याला पाच हजार रुपये हे.
किती रुपये जमतात अंदाजे?
हा मग त्याचाच अंदाज नाही ना साहेब. मग त्याचा अंदाज त्याचा जवळजवळ आम्हाला असा आजही असा अंदाज वाटतो की आता ह्या वेळेला आम्ही ह्याच वेळेला पहिलं बोलतो का सगळ्यात जास्त जवळजवळ पाण्यावाल्या ते जवळजवळ आमच्या हिशोबाने दहा पंधरा लाखाच्या पुढं रक्कम जमा होत असेल.
पाण्याचे फक्त
हे कुठं गोळा होतात ते यात्रेचा जो खेळणी पाळणी येतात ना सगळे दुकानदार असतात त्या ठिकाणी.
हे पाळणे खाजगी जागेत असतात का?
खाजगी जागेत तेच सांगितलं मी, पण लगा तुम्हाला संस्थेची कुठेही जागा नाही,
त्यांना ते भाडे द्यायचं, त्यांना भाडे देतात ते.
म्हणजे त्यांनी खाजगी मालकाला भाडं दिलं.
भाडंही द्यायचं आणि यांचीही पावती फाडायची असा प्रकार आहे.
देवधर्मसंस्थेची पावती भाडे.
मग ते घटनेत तसा उल्लेख आहे का यांची कोणाचा पावती घेणं?
नाही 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 घटनेत नाही, काय नाही.
घटनेत तसं काहीच नाही.
म्हणजे दर
मग तुम्ही आता लोक विरोध करताय, परंतु बाकीच्या गावातल्या लोकांची काय भूमिका आहे?
सगळ्यांना वाटतंय तेच आहे, पण कोणी बोलायला तयार नाही साहेब, कोणी पुढे यायला तयार नाही. आज ते दडपणाखाली येते.
वाईट घटना
समजा हिशोबचा हिशोब दिला नाही, अहवाल दिले नाही, समजा सभासद तेवढे एकावन्नच आहेत ना,
अहवाल
हा एक्कावन्न आहे.
त्यांनाच दिला जात असेल ना अहवाल.
<laughs>
अहवाल हा गावाने वर्गणी गोळा गावची, मग गावाला अहवाल द्यायला पाहिजे. आमचं म्हणणं आहे तुम्ही वर्गणी कुठं गोळा करताय?
सत्तर ते ऐंशी लाख रुपये जमा होतात
आज गावामध्ये वर्गणी गोळा करता, मग गावाला हिशोब नको का साहेब? आमचं एवढंच म्हणणं आहे.
डुंबरे साहेब, समजा ते गावाला अहवाल किंवा देत नसतील तर तुम्ही धर्मादाय आयुक्तांकडे तक्रार का करत नाही?
आम्ही तक्रार केली, तुम्हाला पुढचं पण सांगतो, तक्रार केली, तारखा पडल्या, तारखा पडल्यानंतर त्याचे इन्स्पेक्टर येतात, तिथं चौकशी करतात. इन्स्पेक्टर आमच्यापर्यंत येतच नाही साहेब, त्यांच्यापर्यंत येतात. तिथं काय गोलमाल होतो, इन्स्पेक्टर फिरून जातो.
मॅनेजर
आम्ही तिथं जाऊन वाद घातला, सगळं करून झाले आमचं, आम्ही वकील दिले, वकिलाला आम्ही फी दिली स्वतः, हे सगळं करून पाहिले. आता मी तुम्हाला सांगितलं ना, धर्मदायचा इन्स्पेक्टर येतो, तो इथपर्यंत येतो, इथं आल्यानंतर तो काय त्याच्या पद्धतीने करतो आणि तो आपलं ते वळून लावतात मागं. मग याचा अर्थ त्याला पण काय पाकिट देऊन जातो का काय ते पण कधी समजलं नाही आम्हाला.
मग तुम्ही माहिती अधिकारात तो जमा खर्च किंवा ऑडिट अहवाल काय मागितला नाही का?
मागितलं,
मग मिळाला का तुम्हाला?
मागितलं मागितलं आता यांना मिळाला.
मिळालं. धर्मदाय आयुक्ताकडनं साहेब मागील दोन हजार सतरा ते दोन हजार वीसपर्यंत ऑडिट रिपोर्ट, चेंज रिपोर्ट आम्ही संपूर्ण घटनाक्रम मागवलेला आहे साहेब. आणि त्या माध्यमातून तो गावकऱ्यांच्या पुढे सुद्धा मी ठेवला साहेब. गावकऱ्यांना मी झेरॉक्ससुद्धा त्याच्या वाटल्या. त्यांना एकच उदाहरण दिलं की दोन हजार सतरामध्ये जमा झाले होते चाळीस लाख आणि त्यांनी धर्मदाय आयुक्ताला दाखवले फक्त पंधरा लाख. मग उर्वरित राहिलेले पैसे कोणाच्या घशात गेले, कोणाच्या खिशात गेले काही माहीत नाही. मग दोन हजार सतरापासून जर चाळीस लाख, अठराला पन्नास साठ लाख, एकोणीसला रकमा वाढत गेल्यात आणि यंदाचा तर विश्व विक्रम झाला आहे, ऐंशी ते नव्वद लाख रुपये जमा झाले असतील. कारण चारही सोमवारला पाऊस नव्हता.
दोन ते अडीच लाख भाविक दर्शनासाठी आले होते. म्हणजे ह्या वेळेला दोन हजार पंचवीसला श्रावणी चारही श्रावणी सोमवारला सत्तर ते ऐंशी लाख रुपये जमा झाल्याचे आमच्या निदर्शनास येत आहे.
शंभर रुपये पावतीचा विषय, पावती फाडून दर्शनाच्या रांगेत
आणि साहेब, व्ही आय पींना शंभर रुपयाची पावती दिली जाते आणि मंदिराच्या पाठीमागून दर्शन दिलं जातं, त्याचाही हिशेब नाही.
त्याचा हिशोब नाही.
असे सुद्धा भाविक त्या यात्रेमध्ये लाखो रुपये गोळा केले जातात.
लाखो रुपये गोळा केले.
शंभर रुपयाच्या माध्यमातून तो सुद्धा हिशेब गावाला दाखवला जात नाही. संदीपजी, आमच्या ओतूरकरांचं दुर्दैव म्हणावं लागेल की एक अध्यक्ष मागील पस्तीस वर्षापासून त्या शंकराच्या मंदिराचा, कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेचा मालक झालेला आहे. मग आपण म्हणतो शंकराच्या पिंडीवर कोण बसलाय? तर हा नाग बसलाय. ह्या नागाने शंकराला विळखा घातलाय, पण त्या विळख्यातून आम्हाला हे मंदिर सोडवायचं आहे. म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थांना विनंती करतोय, हात जोडतोय की तुम्ही आम्ही केलेल्या विनंतीला मान देऊन आमच्यासोबत खंबीरपणे उभे राहा आणि प्रत्येक घरातील एक व्यक्ती सभासद होणे कर्मप्राप्त आहे.